नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज चोवीस ऑगस्ट आजचा हवामान अंदाज. आज पहाटेपासूनच अनेक विभागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. या पावसात दुपारच्या नंतर वाढ होणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी अतिमुसळधार, मुसळधार, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला आज महाराष्ट्रभर दिसून येईल. त्यामध्ये प्रामुख्याने कोकण विभागामध्ये आज अतिवृष्टी, अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागात आज अतिवृष्टी, अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. त्यामध्ये कुडाळ, सावंतवाडी, रत्नागिरी परिसरात खूप मोठा जोराचा पाऊस दिसून येईल. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज खूप मोठ्या प्रकारचा अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. सांगली, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाटात पावसाचा जोर जास्त असेल. तसेच पुणे जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये तसेच पूर्णच पुणे जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणास दिसून येईल. तसेच नाशिकच्या पश्चिम भागामध्ये आज जोराचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. नंदुरबार, धुळे या ठिकाणी सुद्धा या भागात आज मुसळधार हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येईल. दुपारच्या नंतर या पावसाचा जोर वाढू शकतो. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात पहाटेपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे आहे. या पावसात दुपारच्या नंतर पावसाचा जोर वाढेल. त्यामध्ये मंगळवेढा, सांगोला तसेच जत परिसर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, सांगोला या तालुक्याच्या अनेक भागामध्ये आज दुपारच्या नंतर मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. धाराशिव, लातूर, नांदेड या भागामध्ये सुद्धा आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच परभणी, बीड, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात सुद्धा अतिमुसळधार हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भाच्या अनेक भागात आपणाला आज जोराचा पाऊस दिसून येईल. चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, यवतमाळ या भागात सुद्धा आज आपणाला अतिवृष्टी, मुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम बंगालच्या समुद्रातील बाष्पामुळे तसेच अरबी समुद्रातील बाष्पामुळे महाराष्ट्रातील पावसास पोषक वातावरण बनलेले आहे. त्यामुळे आज अनेक भागात अतिवृष्टी, अतिमुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येणार आहे. महाराष्ट्राच्या थोडेफार भाग वगळता सर्वच भागात आज मुसळधार, अतिमुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती, आपण सतर्क राहावे. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आपल्या भागात पाऊस पडला आहे की नाही हे कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.